जमीन घोटाळा प्रकरणामध्ये ED च्या कचाट्यात सापडलेले Jharkhand चे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ED नं अटक केली. काही वेळापूर्वी त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि अत्यंत नाट्यमय घडामोडी या Jharkhand च्या राजधानी रांचीत घडल्यात. सोरेन यांचे उत्तराधिकारी म्हणून चंपई सोरेन यांची निवड Jharkhand मुक्ती मोर्चानं केली आणि चंपई सोरेन यांनी राज्यपालांची भेट घेत सत्ता स्थापनेचा दावा केला. दरम्यान हेमंत सोरेन यांना ED नं ताब्यात घेतलं. चंपई सोरेन यांना आघाडीच्या सर्व 43 आमदारांचा पाठिंबा आहे. दरम्यान मुख्यमंत्री पदावर असताना अटक झालेले नेते कोण आहेत आपण एक नजर टाकूया. लालू प्रसाद यादव चारा घोटाळा प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली होती, तर जयललिता यांना अवैध मालमत्ते प्रकरणी अटक करण्यात आलेली होती मुख्यमंत्रीपदी असताना. तर मधु कोडा यांना खाण घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आली होती, तर चंद्राबाबू नायडू यांना अवैध मालमत्ते प्रकरणी मुख्यमंत्रीपदी असताना अटक करण्यात आली होती. दरम्यान या सगळ्या प्रकरणी काय नेमक्या प्रतिक्रिया उमटतात आपण जाणून घेऊया.
चार बाहर में है, हॉस्पिटल में वो लोग आ रहा है, इसलिए हम गठबंधन की ओर से सरकार बनाने का दावा पेश किया गया।
हमारे स्पीकर साहब, उसका भी समर्थन आप लोग जानते होंगे पार्टी कि हेमंत सोरेन जी इस्तीफा दिए हैं और हम लोगों ने नई सरकार बनाने के लिए दावा पेश किया।
राज्य में भाजपा की जो साजिश थी कि पिछले दरवाजे से हमें शासन चलाना है, हमें यहाँ प्रेसिडेंट रूल लागू करना है, इस साजिश को हम लोगों ने नाकाम कर दिया है। हम लोगों ने बहुमत के साथ समर्थन पत्र हम लोगों ने अपना नेता परम आदरणीय चंपाई सोरेन जी को Jharkhand आंदोलनकारी, Jharkhand टाइगर के नाम से जाने वाले वरिष्ठ हमारे Jharkhand मुक्ति मोर्चा के नेता को हम लोगों ने अपना नेता चुना है।
देखिए, हमारे मुख्यमंत्री आदरणीय हेमंत सोरेन जी को जिस तरह से लगातार एक किया जा रहा था, आज उन्होंने तय किया है कि वो इस्तीफा दे रहे हैं और हमने अपना लीडर आदरणीय चंपाई सोरेन जी को चुन लिया है और उसका दावा हम लोग प्रस्तुत करेंगे। सारे विधायक हमारे साथ हैं। विधायकों को अंदर पहले जाने दिया गया, फिर बाहर किया गया। अब ये देखते हैं कि राज्यपाल महोदय अगर बुलाएंगे तो हम लोग सारे विधायकों के साथ परेड कर पाएंगे।
दरम्यान याच सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. जे मोदींसह नाही त्यांची जेलवारी नक्की असल्याचा आरोप खरगे यांनी केलाय. सोरेन यांना राजीनामा देण्यास भाग पाडून संघराज्यवादाची हत्या केल्याचा आरोप काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेला आहे आणि केंद्र सरकारवर हल्लाबोल चढवला आहे.
आपण Jharkhand मध्ये काय नक्की घडतंय या सगळ्याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे आपल्या सोबत आहे. सोमेश, जर आपण बघितलं तर Jharkhand मध्ये अत्यंत नाट्यमय अशा घडामोडी घडतायत. एकीकडे मुख्यमंत्री पदावरून त्यांनी राजीनामा दिला, ED ने त्यांना अटक केली आणि त्यानंतर तिथे आता नवीन विधिमंडळाचा नेता देखील निवडला गेलाय. काय नक्की घडतंय Jharkhand मध्ये?
दीपक, Jharkhand च्या मुख्यमंत्र्यांना अटक होणारच होती आणि हे गेल्या काही दिवसांपासून निश्चित झालं होतं. ED च्या अनेक सूत्रांकडून आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार Jharkhand च्या मुख्यमंत्र्यांविरोधात ED कडे पुरावे आहेत आणि ED ने ज्यावेळी Jharkhand च्या मुख्यमंत्र्यांचा शोध सुरू केला त्यानंतर मग हेमंत सोरेन हे गेले कितीतरी तास बेपत्ता होते. त्यावेळी भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या नावावर बक्षीसही जाहीर करण्यात आलं. हेमंत सोरेन यांच्या दिल्लीतील घरी छापेमारी झाली, त्यावेळी 36 लाखाची कॅश रोकड ही ED च्या अधिकाऱ्यांनी जप्त केली होती. आणि मग त्यानंतर हेमंत सोरेन यांच्या अटकेपूर्वी स्वाभाविक सरकारचे मुख्यमंत्री जर जेलमध्ये किंवा कारागृहात जाणार असतील, कोठडीत जाणार असतील तर त्यावेळी सरकार चालवण्यासाठी कोणती तरी पर्यायी व्यवस्था असायला हवी आणि म्हणून Jharkhand चे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना राजीनामा द्यायला लावला. आणि मग त्यानंतर त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या ठिकाणी चंपाई सोरेन हे जे JMM चे दुसरे नेते आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आली, जे यापूर्वी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर होते Jharkhand चे. सध्याची परिस्थिती पाहता Jharkhand चे असे हे दुसरे मुख्यमंत्री आहेत ज्यांना अटक करण्यात आली आहे. यापूर्वी मधु कोडा यांना अटक करण्यात आली होती आणि त्यांच्यावर देखील अशाच स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. परंतु लक्षात घेतलं पाहिजे की मधु कोडा यांना अटकही झाली आणि त्यानंतर त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले आणि त्यांना शिक्षाही झाली होती. आता Jharkhand चे मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे असे दुसरे मुख्यमंत्री आहेत इतिहासातले की ज्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरही जे आरोप आहेत ते सिद्ध होत आहेत का हे आपल्याला आगामी काळातच भविष्यात कळू शकेल.
नक्कीच
दीपक.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.